लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर समशेरपूरच्या या प्रांगणामध्ये या उमेदवाराच्या प्रचारार्थ आजच्या या सभेचे अध्यक्ष आदरणीय कोंडाजी बाबा, या विचारमंचावर उपस्थित शेतकऱ्यांचे नेते, राज्याचे नेते, आमचे मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर अजितजी नवले, ज्यांचं आत्ताच खरं तर ज्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या त्या धुवाधार असं व्यक्तिमत्व आमचे सन्मित्र महेशराव नवले, आदरणीय मधुकरराव तळपाडे साहेब, शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे समन्वयक आदरणीय चौधरी साहेब, विचारमंचावर उपस्थित आमचे सन्मित्र सतीश दादा आणि विचारमंचाच्या समोर बसलेले आमचे मदन सारखे, संदीप सारखे सर्वच कार्यकर्ते, सदगीरदाना, खरं तर ही लढाई जी आहे ती दिल्ली ते गल्ली अशी आहे. आपल्या सर्वांना एक गोष्ट मान्य असते का आपल्या घरात आपलं घर बदललं तर देश बदलतो. आणि म्हणून आपल्या मतीचा, आपल्या विचाराचा, आपल्या आचरणाचा जर माणूस आपण दिल्लीमध्ये पाठवला तरच आपली प्रगती होण्याचे चान्सेस आहे. म्हणून खासदार भाऊसाहेब वाकचौरे हा आपल्या मातीतला, आपल्या मतीचा, आपल्या विचारांचा असा हा खासदार आहे. याचा अनुभव आपण गेल्या पाच वर्षापूर्वी घेतलेला आहे. समोरच्या उमेदवाराचा एक किस्सा काल आठवला. महेशराव, आपल्या या उत्तरेमध्ये आणि दक्षिणेमध्ये आपल्या आदरणीय पंतप्रधान साहेबांनी पाय ठेवला आणि कांद्याचा भाव एक हजार रुपयांनी उतरला. अरे ह्या पापी दुष्ट माणसाने आपल्या या नगरीमध्ये पाय ठेवला तर आपल्या शेतकऱ्यांचा जो कांदा आहे तो मातीमोल भावाने विकायला लागला. विचार करा, जर यांना आपण चारशेच्या पार दिलं तर जी भारतीय न्याय व्यवस्थेने तुम्हा आम्हाला जे काही आरक्षण दिलेलं आहे हे कधी काढून टाकतील आपल्याला लक्षात सुद्धा येणार नाही. जे हुकुमशाहीकडे यांची वाटचाल चालू आहे, जी हिटलरशाहीकडे वाटचाल चालू आहे, त्याला जर रोखायचं असेल तर ही शेवटची संधी आहे. आणि म्हणून ही शेवटची संधी तुम्ही तुम्ही नाकारू नका. आपल्या या विचारांचा मातीचा माणूस जे आता महेशरावांनी सांगितलं, मी येता येता देवठाण गावात थांबलो होतो, त्या ठिकाणची एक भगिनी मला विचारत होती, महेशराव का काल एक नाचा येणार होता आमच्याकडं, तो नाचा कुठं गेला? म्हणजे तुम्ही विचार करा, भाऊसाहेब वाकचौरे प्रशासकीय अधिकाऱ्यांना आपल्या बरोबर ठेवायचा विचार करतात आणि त्यांना त्यांना उत्तर देण्यासाठी या देशातल्या लोकशाहीचा हस करण्यासाठी एक चित्रपटातला नाचा आपल्या आपल्या या मातीमध्ये येतोय. दुर्दैवाने त्यांना जाणीव झाली डॉक्टर अजितजी का आपल्या बरोबर कोणी येणार नाही, म्हणून ते नाच्याची जी कालची ज्या सगळ्या सभा आहे का त्यांना कॅन्सल करावा लागल्या. आणि म्हणून आपल्या या मातीमध्ये आपल्या या शेतकऱ्यांना आपल्याकडे काय आहे? आपण जंगल जमिनी कसणारे माणसं आहोत, आपण आदिवासी शेतकरी आहोत, आपल्याला शेतमालाला भाव पाहिजे. मेंगा साहेब, आपल्या शेतमालाला भाव न देता या देशातल्या सरकारने आपल्या शेतकऱ्यांच्या रस्त्यामध्ये खिळे ठोकलेले आहे. आता त्यांच्या पार्श्वभागावर खिळे ठोकण्याची वेळ आलेली आहे आणि म्हणून ही पार्श्वभागावर खिळे ठोकण्याची संधी आपण कोणी नाकारणार नाहीये मित्रांनो. आता आपल्या या देशातल्या शेतकऱ्याची जी चेष्टा चालवली, आता सांगितलं एक लाखावर अठरा टक्के जीएसटी घ्यायचा. सगळे खताचे भाव मधुकररावजी आपल्याला माहिती आहे कसे वाढलेले आहेत. अठरा टक्के आपल्या खिशातून, अठरा हजार आपल्या खिशातून घ्यायचे आणि सहा हजाराचं अनुदान भीक दिल्यासारखं आपल्या ताब्यात टाकायचंय. यांना त्याचा जाब विचारल्याशिवाय या मातीतला शेतकरी राहणार नाही. आणि म्हणून या मातीतला युवक वर्ग, या मातीतला शेतकरी, काय झालं युवक वर्ग म्हणजे या देशातली शिक्षण व्यवस्था अत्यंत बुरसटली झाली. आपल्याकडचे जे काही तुमच्यासारखे तरुण मुलं आहे परदेशात जाऊन शिक्षण घेतात, रशियामध्ये युद्ध चालू आहे, युक्रेनमध्ये युद्ध चालू आहे, त्या ठिकाणी शिक्षणाच्या नावाखाली आपल्या तरुणांना युद्धामध्ये पाठवले जाते. ही कधी बदलणार परिस्थिती? आणि म्हणून जर परिस्थिती बदलायची असेल तर आपल्या विचारांचा, आपल्या मातेचा माणूस दिला पाहिजे. आता यांनी सांगितलं का या ठिकाणी बिताकाचा प्रश्न आहे, अनेक वर्षापासून पाण्याचे प्रश्न आहे, रस्त्याचे प्रश्न आहे, सोडवण्यासाठी कधी येणार? दहा वर्षातला आपला हा दुसरा उपरा उमेदवार. आता हे जे पार्सल आहे ना, हे मुंबईलाच नाच गाण्यासाठी पाठवायला लागणार आहे मित्रांनो. आपल्याला त्यांच्या डान्स बार मध्ये एकदा त्यांची झलक झाली पाहिजे. ही झलक तुमच्या आमच्या नक्की होणार हा विश्वास व्यक्त करतो मित्रांनो. आता सांगितलं का कोणीतरी विकासाच्या नावाखाली स्वतःचा विकास करण्याचं षडयंत्र केलं. असं म्हणतात ना, गुळ आला का त्याला मुंगळ्या लागतात, परंतु ही जी काही एक गोदी गोदींबरोबरची जी सगळे काही मुंगळे नाही, तर हे आहे आग्या मोहळ मित्रांनो. हे आग्या मोहळ आपल्या छातीवर, आपल्या डोक्यावर घोंगवत आहे. आणि हे जर घोंगवणार आगामोहळ थांबवायचं असेल तर आपल्याला माहिती आहे मशालीने एकदा जाळच करावा लागेल यांचा, आणि तो जाळ केल्याशिवाय तुम्ही थांबणार नाही हा विश्वास व्यक्त करतो. आणि म्हणून भाऊसाहेब अकराच्या या त्या तेरा तारखेला मशाल चिन्हावर आपण बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय कराल हा विश्वास व्यक्त करतो. थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.